नमस्कार मंडळी, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट वेळोवेळी या यूट्यूब चॅनलमार्फत घरबसल्या बघायला मिळतील. तर मंडळी, कोणतीही फसवणूक या ठिकाणी होऊ शकत नाही. पूर्ण पारदर्शक व्यवहार या ठिकाणी तुमच्याशी केला जाईल. पूर्ण कागदपत्र क्लिअर असलेल्या, पूर्ण डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेल्या जागेंचे व्हिडिओ तुम्हाला या यूट्यूब चॅनलमार्फत बघायला मिळतील. तसेच Property विकत घेतल्यानंतर पूर्ण जागेचे कागदपत्र, डॉक्युमेंट तुमच्या नावे होईसपर्यंत आम्ही तुमच्यासोबत काम करत असतो. तर नक्कीच मंडळी, घर बसल्या जागा तुम्ही या ठिकाणी सिलेक्शन करू शकता. तसेच हा व्हिडिओ बघताना जे चॅनलवर नवीन असतील तर तर त्या लोकांना सर्वप्रथम विनंती आहे की त्या लोकांनी कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी, आज मी या ठिकाणी तुम्हाला दोन एकरची जागा दाखवणार आहे. दोन एकर दोन गुं गुंठेची ही जागा आहे, शेतीची जागा आहे. पूर्ण प्लॉट डेव्हलप केलेला आहे. काजू बागायत शेती केलेला हा प्लॉट आहे. वाडी वस्तीमध्ये आहे आणि निसर्ग सानिध्यामध्ये, आजूबाजूला कोणतंही प्रदूषण नाही आहे. शंभर टक्के pure oxygen असलेली ही जागा आहे. या ठिकाणी कोणतंही प्रदूषण नाही आहे, आजूबाजूला कोणतेही केमिकल कारखाने नाही आहेत आणि इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये असलेली ही जागा आहे. खूप सुंदर प्लॉट आहे. वाडी वस्तीमध्ये असलेला हा प्लॉट आहे. दोन एकर दोन गुंठेची जागा, संपूर्ण डेव्हलप प्लॉट, काजू बागायत शेती केलेला हा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये काजूची दोनशे झाडं आहेत, प्लस एका एक बोरवेल खोदलेले आहे. तसेच चिरा कंपाऊंड घातलेला आहे पूर्ण प्लॉटला. लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटमध्ये आलेलं आहे. तसेच हापूस आंब्याची झाडंसुद्धा या प्लॉटमध्ये आहेत. जागेसंबंधी बोलायचं झालं तर ही जागा पूर्ण मातीची आहे. कुठेही कातळ दगड असा काही नाही आहे. पूर्ण मातीचा, प्युअर मातीचा, शंभर टक्के मातीचा प्लॉट या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतो आहे. तसेच पूर्ण प्लॉट हा प्लेन आहे, चढ भाग नाही आहे, उतार प्लॉट नाही आहे. पूर्ण लेवल आणि सपाट जागा आहे. आजूबाजूच्या जमिनीसुद्धा पूर्ण सपाट आहेत, लेवल प्लॉट आहेत आणि अशा चांगल्या लोकेशनला असलेली ही जागा तुम्हाला या ठिकाणी आज बघायला मिळते. तर नक्कीच मंडळी, प्लॉट चांगला आहे. ह्या जागेचा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, लास्टपर्यंत हा जागेचा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला ह्या जागेची नक्कीच माहिती या ठिकाणी मी देऊ शकतो.
डांबरी रोडला टचमध्ये असलेला हा प्लॉट आहे. म्हणजे डांबरी रोडपासून थोडासा आतमध्ये रोड घेतलेला आहे. या ठिकाणी एक दहा मीटरचा रोडमध्ये घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपला हा प्लॉट सुरुवात होतो. प्लॉट खूप सुंदर आहे. या ठिकाणी तुम्ही एखादं फार्म हाऊस नक्कीच बांधू शकता. तुमच्या रिटायरमेंट लाईफनंतर एखादं निसर्गामध्ये, एखादं गाव वस्तीमध्ये आणि हक्काचं फार्म हाऊस तुम्हाला बांधायचं असेल आणि पूर्ण अशी डेव्हलप जागा विकत घ्यायची असेल तर नक्कीच हा प्लॉट, आजचा प्लॉट हा तुमच्यासाठी आहे. कारण आपलं पन्नाशीनंतरचं आयुष्य म्हणजे रिटायरमेंट लाईफ या ठिकाणी तुम्ही स्पेंड करू शकता, घालवू शकता आपल्या कुटुंबासोबत आणि चांगल्या शुद्ध ऑक्सिजनमध्ये या ठिकाणी लाईफ जगू शकता आणि आपली लाईफ या ठिकाणी वाढवून घेऊ शकता. नक्कीच कोणतंही आजारपण या ठिकाणी येऊ शकत नाही, कारण पूर्ण असा चांगला निसर्ग आहे, ऑक्सिजन चांगला आहे. तर अशा निसर्गामध्ये जागा विकत घ्यायची असेल तर नक्कीच मंडळी स्क्रीनवर दिलेला जो जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करा. ह्या जागेची अधिकाधिक माहिती मिळवा. दोन एकरची जागा, संपूर्ण प्लॉट डेव्हलपमेंट आहे. ही जागा जिल्हा रत्नागिरी येथे आहे. खूप सुंदर प्लॉट आहे. समुद्रकिनाऱ्यापासून एक चाळीस किलोमीटरच्या अंतरावर असलेली ही जागा आहे. गणपतीपुळे जे फेमस देवस्थान देवस्थान आहे त्या देवस्थानापासून ही जागा पन्नास किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच मुंबई गोवा हायवेपासून ही जागा एक सहा किलोमीटरच्या अंतरावर आतमध्ये ग्रामीण भागामध्ये असलेली ही जागा आहे. खूप सुंदर लोकेशनला हा प्लॉट आहे. अमेझिंग जागा आहे, अप्रतिम सौंदर्य असलेली जागा आहे आणि नक्कीच तुम्हाला हा प्लॉट आवडू शकतो. तसेच मंडळी या ठिकाणी ही जागा शेतीची आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडं शेतीचा दाखला असणं आवश्यक आहे, शेतीचं फार्मर सर्टिफिकेट असणं आवश् आवश्यक आहे. ज्या लोकांकडं शेतकरी दाखला नसेल तर कोणतीही अडचण नाही, या ठिकाणी शेतकरी दाखला आम्ही या ठिकाणी तुम्हाला पंचवीस ते वीस दिवसामध्ये या ठिकाणी बनवून देत असतो. तसेच मुंबई पुण्यापासून तुम्ही या जागेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असाल तर पाच ते सहा तासामध्ये तुम्ही या ठिकाणी आपल्या गाडीने या ठिकाणी पाच तासामध्ये तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकता. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातून तुम्ही येताय तर तुम्हाला या ठिकाणी तीन ते चार तास लागू शकतात. अशा प्रकारची जागा आहे. संपूर्ण डेव्हलप प्लॉट तुम्ही शोधत असाल, पूर्ण अशी डेव्हलप बाग आहे आणि या बागेमधून वार्षिक उत्पन्न, अपेक्षित वार्षिक उत्पन्न या ठिकाणी आहे. आणि झाडं जी आहेत लावलेली काजूची बाग बाग जी तयार केली केलेली आहे ती चांगल्या एजमध्ये आहे आणि लागत्या वयोगटामध्ये असलेली फळबागायत शेती ही आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडेल. तर मंडळी, वेळ घालवू नका, जागेला भेट द्या. तसेच अशाच प्रकारच्या प्रॉपर्टीचे व्हिडिओ नेहमी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मंडळी. तसेच माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर मंडळी, या ठिकाणी या जागेची किंमत आम्ही या ठिकाणी पस्तीस लाख रुपये सांगतो आहे. नॉन निगोशिएबल किंमत आहे. तर नक्कीच तुम्हाला ही जागा विकत घ्यायची असेल तर व्हॉट्सअप कॉल तुम्ही या ठिकाणी नक्कीच करू शकता. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.